त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मां दो दृढाव्रता. ज्याचे पाप आणि पुण्य नष्ट झाले, पापाचा साठा नाही, पुण्याचा साठा ज्याच्याजवळ नाही, आणि येषां त्वन्तगतं पापम जनानां पुण्यकर्मणां, पुण्याचा बी साठा संपला, पापाचा साठा संपला, ते जो पाप बी नाही पुण्य बी नाही. येषां त्वन्तगतं पापम जनानां पुण्यकर्मणां, ते माणसं ज्याच्याजवळ पाप बी नाही आहे, ज्याच्याजवळ पुण्य बी नाही, ते द्वंद्वातून द्वंद्वातून अज्ञानातून अज्ञानाला द्वंद्वाला पार करून मला भजतात, बाकीचे भजत नाही. जेव्हा जीवाला मनुष्यदेह मिळतो, जेव्हाला जेव्हा जीवाला हा मनुष्यदेह मिळतो त्यावेळेस तो संत आणि असंत कर्मी काम करतो, संत आणि असंत कर्मी काम करतो. तर संत कर्माचं फळ चांगलं आहे आणि असंत कर्माचं फळ वाईट आहे. तर संत कर्म केले तर त्याला अनेक देवतेची प्राप्ती होत असते, स्वर्गाच्या देवतेची प्राप्ती होते. पुन्हा एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत, त्या त्यापैकी कोणीही देवतेची प्राप्ती होऊ शकते. आणि पाप केलं तर अनेक प्रकारचे नरक आहेत, तर त्या नरकाला जातात. आणि किती लोक जीवनामध्ये संत कर्म फार थोडे करतात आणि असंत कर्मे जवळजवळ नव्याण्णव टक्के असंत कर्मे करतात. आणि त्यामुळं जे नरकाला जाण्याची लोकांची जी ओढ आहे, नरकाला जाण्याची संख्या आहे, ती फार मोठी आहे. आता तुम्ही पाहिलं तर मानव देहामध्ये किती लोक येतं, फार बोटावर मोजण्या इतके लोक आहेत. पण त्याच्यातच मग झाडं झुडपं आहेत, किड्या मुंग्या आहेत, पशुपक्षी आहेत, हे किती येतं, किती हजारो पटीनं जास्त येतं ते. तर च लक्ष चौऱ्याऐंशी येवण्यापैकी एकच योनी अशी आहे की ती मनुष्याला परमेश्वराला ओळखू शकते. आणि त्या मनुष्य योनीमध्ये आलंच तरच माणूस संत आणि असंत कर्म करतो. आणि मग संत कर्म कमी करतो, असंत कर्मे जास्त करतो. आणि त्यामुळं तो त्या लक्ष चौऱ्याऐंशीपैकी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नव्याण्णव योन्यामध्ये तो जाऊन पडतो. आणि एकच योनी मनुष्य योनी आहे, तिच्यामध्ये क्वचितच लोक येतात आणि ते तिथे येऊन देखील ते पाप करतात आणि पाप केल्यानंतर ते नरकाला जातात. मग नरकाला गेल्यावर कसं काय ते परमेश्वराचं चिंतन करते, आणि स्वर्गाला गेले तरी बी कसेच कसं परमेश्वराचं चिंतन करते. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना येषां त्वंतगतम पापम जनानाम पुण्यकर्म, ज्याचे पाप बी संपले आणि पुण्य बी संपले, म्हणजे पापाचा साठा ते जोड नाही आणि पुण्याचा साठा नाही, असे द्वंद्व मोहने मुक्ता, द्वंद्वातून अज्ञानातून मुक्त झालेले लोक फक्त मला भजतात. आणि ज्याला मग स्वर्ग पाहिजे असेल तर ते मनुष्य देवानात येऊन देखील ते काय करतात, त्रैविद्यमाम सोमपापुत पापा यज्ञनिष्ठा स्वर्गतीम प्रांतेन्ते ते पुण्यमाशांती सुरेंद्र लोक मसनंती दिव्यान दिवदेव भोगान ते तर भुक्ता स्वर्ग लोक मिशालम शून्य पुण्यमर्त्य लोक मिशंती. त्रैविद्यमाम सोमपापुत पाप, तीन तीन वेदाचा अभ्यास करतात, ऋक्साम यजुरेवचे, ऋग्वेद सामवेद यजुर्वेद, त्या तीन वेदाचा अभ्यास करतात. आणि त्रैविद्यमाम सोमपा यज्ञनिष्ठ आणि यज्ञाची यज्ञ करतात. किंवा काही लोक काही लोक तीन वेदाचा अभ्यास करतात, कोणी यज्ञाचा यज्ञ करतात, शंभर यज्ञ करावं लागतात, नव्याण्णव यज्ञ झाले तरी जमत नाही, शंभर यज्ञ करावं लागतात. यज्ञनिष्ठ स्वर्गतीम आणि स्वर्गाची प्रार्थना करतात, स्वर्ग मिळावा अशी इच्छा करतात. आणि ते तेच त्यांना तसं केल्यानंतर स्वर्ग मिळतो देखील. मग ज्याला स्वर्ग मिळाला तो त्या स्वर्गाच्या सुखातच आनंद मानतो ना, मग परमेश्वराचं चिंतन कवा करल आणि देवाकडं कवा जाईल तो. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की यशाम त्वंत गतम पापम, पाप केलं तर तुम्हाला नरकाला जावं लागेल, पुण्य केलं तर स्वर्गाला जावं लागेल. नरकाला गेलं तरी बी तिथं दुःखच भोगावं लागते, तिथं काय परमेश्वराचं चिंतन आपल्याला होणार नाही. आणि जर तुम्ही स्वर्गाला गेले तरी तिथं चिंतन होणार नाही, ते तर मुक्त स्वर्गलोक. आणि ते ते फळ जे आहे स्वर्गाचं फळ ते नश्वर आहे, ते तर मुक्त स्वर्गलोक शून्य पुण्य मर्त्य लोक मिशेंती. पुन्हा पुण्यशीन झालं की पुन्हा ह्या मृत्यूलोकात यावं लागतं त्याला. मृत्यूलोक मिशेंती एवं त्रय धर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामाला म्हणते. पुन्हा ह्या काम कामामध्ये आणि गतागतममध्ये त्याला पडावं लागते. त्यामुळं हे ज्या माणसं आपल्या जवळले आपण पुण्य बी करायला पाहिजे आणि पाप बी करायला पाहिजे. पाप म्हणजे लोकांची हिंसा, तन मन धनाची हिंसा आपण कोणाच्या बी केली न पाहिजे, नाहीतर आपल्या पदरात पाप येऊन पडत आहे. आणि जर आपण वेदाचं पठण केलं तरी बी आपल्या याच्यामध्ये पदरामध्ये पुण्य पडत आहे. जरी आपल्या पदरात पुण्य पडलं तरीही आपल्याला परमेश्वराचा वेद निर्माण होत नाही. परमेश्वराचे परमेश्वराचं चिंतन आपण करू शकत नाहीत. आणि जरी आपण पाप पाप केलं आणि पाप नरकाला गेलो तिथं देखील आपण परमेश्वराचं चिंतन करू शकत नाहीत. पण मग आपण परमेश्वराचं चिंतन केव्हा करू शकतो? जेव्हा आपले पापं बी नष्ट होते, आपल्या आपल्या पदरात एकही पाप नाही आणि पुण्य देखील नाही, आणि पुण्य बी नाही तर त्यावेळेस तो त्यावेळेस आपण न्यूट्रल होऊ, न्यूट्रल. आणि न्यूट्रल झाल्यानंतर मग परमेश्वराचं चिंतन करण्याला आपण योग्य होऊ. म्हणून त्यामुळं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये अर्जुनाला सांगताना उपदेश देताना म्हणतात, अर्जुना येशाम त्वंतगतम पापम, ज्याचे पाप बी नष्ट झाले पुण्य बी नष्ट झाले, येशाम त्वंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम, ते द्वंद्व मोह निर्मुक्ता, ते द्वंद्वातून मोहातून निर्मुक्त होऊन मला भजतात. म्हणून माय बाबा पाप बी करू नका आणि पुण्य केले तर ठीक आहे, पण त जरी तुम्ही पुण्य केले तरीही तुम्हाला परमेश्वरा तुम्हाला त्या सुख फळायला जावं लागेल, परमेश्वराची प्राप्ती होणार नाही. त्यामुळं तुम्हाला म्हणजे म्हणजे कसं सांगावं लागतंय की छातीवर दगड ठेवून सांगावं लागतंय की पुण्य देखील करू नका आणि पाप तर करूच नका, पण पुण्य देखील करू नका. कारण पुण्य केलं तर तुम्हाला स्वर्गाला जावं लागेल, पाप केलं तर नरकाला जावं लागेल. आणि तुम्ही जर पाप पुण्याच्या दो पाप बी नाही तुमच्या पदरात, पुण्य बी नाही पदरात, तर तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. म्हणून आपण पाप बी करायचं नाही आणि पुण्य करायचं नाही आणि परमेश्वराच्या प्राप्तीसाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे. तसे प्रयत्न कराल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमची रजा घेतो. आणि हा जे Deval official चॅनल आहे, हे चॅनल गीताशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करणारं चॅनल आहे. तर ह्या चॅनलला जर तुम्ही ह्या चॅनलमध्ये नवीन असताल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.